वडाला पेठा इथं प्रस्तावित स्पॉन्ज आयर्न प्रकल्प हा जगातील सर्वात उच्च प्रतीचा प्रदूषण निर्माण करणारा प्रकल्प असून तो पाचव्या अनुसूची क्षेत्रातील अनेक तरतुदी धाब्यावर बसवून बेकायदा पद्धतीनं करण्याचा प्रयत्न असून पर्यावरणीय मुद्द्यावर आक्षेप नोंदवू नये यासाठी शेतकरी कामगार पक्षाचे जिल्हा चिटणीस भाई रामदास जराते, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा सचिव कॉम्रेड देवराव चवळे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे कॉम्रेड अमोल मारकवार यांना जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटवर पोलिसांनी जनसुनावणी संपेपर्यंत अडवून ठेवलं. सदर जनसुनावणी ही सर्वांसाठी खुली असताना केवळ प्रकल्पाची पोलखोल होणं यासाठी आम्हाला विविध कारणं सांगून पोलिसांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटवर जनसुनावणी संपेपर्यंत अडवून ठेवलं. यापूर्वीही तगडा पोलीस बंदोबस्त लावून जनसुनावणीमध्ये सहभागी होण्यासाठी आम्हाला रोखण्यात आलेलं होतं. यामुळं अशा बोगस जनसुनावण्यांच्या विरोधात वरिष्ठ स्तरावर लवकरच सविस्तर तक्रार दाखल करून न्याय मागण्यात येणार असल्याची माहिती शेतकरी कामगार पक्षाचे जिल्हा चिटणीस भाई रामदास जराते, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा सचिव कॉम्रेड देवराव चवळे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे कॉम्रेड अमोल मारकवार यांनी दिली असून हुकुमशाही पद्धतीनं घेतलेल्या जनसुनावणीचा निषेध केला आहे. प्रतिनिधी Bhaskar Pharkade, N T V news Marathi, Gadchiroli. N T V news Marathi, Daund, Pune.